मी बासुंदी करणार आहे, त्याच्यासाठी मी हे इथं 3 लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध पिशव्या होत्या दुधाच्या, तर मी सगळं ओतून वगैरे असं टाकलेले आणि हे गरम दूध घेतलेले. गरम दुधामध्ये थोडंसं केशर घालून ठेवले, बाजूला ठेवणार आहे. जास्त साहित्य लागत नाही आपल्याला याच्यासाठी. आणि मिल्कमेड, हे मिठाई मेड मिळतं, मिल्कमेड अमोलचं आहे बघा, हे टाकणार आहे शेवटी. तर खूप मस्त बासुंदी होते, एकदम घट्ट, आणि आमच्याकडे सगळ्यांनाच आवडते बासुंदी. तर आज संक्रांत स्पेशल मी बासुंदी करणार आहे. पुरणपोळी तर आपण नेहमीच खातो, त्याच्यामुळे मी आज बासुंदी करणार आहे. सारखं त्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे पटकन होते. मोठ्या गॅसवर करायची तर जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासामध्ये आपली मस्त बासुंदी तयार होते, एकदम घट्ट. हे बघा, बासुंदी करताना ना त्याला साई येऊ द्यायची नाही, सारखं त्याला मिक्स करत राहायचं, जास्त वेळ असंच ठेवायचं नाही. मिक्स केलं ना सारखं पटापट खूप सुंदर बासुंदी होते, मस्त एकदम. आणि असं कडापासून शेवटपासून पण घ्यायचं आणि बुडापासून पण घ्यायचं, सारखं त्याला हे करत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही आणि मस्त एकदम साई पण येत नाही बघा. असे मिक्स करत राहायचं सारखं. पण हे भिजवून ठेवलेलं केशर घालायचं, बरीच कमी झालेली आहे बघा, आटून पूर्ण भरलेली होती कढई. मस्त कलर येतो ह्याने छान. हे बघा कलर किती सुंदर आला, आणखी जास्त येणार डार्क. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे. तर आपण आता मिल्कमेड टाकणार. हे 3 लिटरसाठी एवढं मिल्कमेड बरोबर आहे. हे 400 ग्रॅमचं आहे बघा. वेलची पूड टाकायची थोडीशी, आणि तुम्हाला आवडत असेल तर ड्रायफ्रूट पण टाकू शकता. हे बघा किती थिक होईल आता. हे गार झाल्यावर आणखी एकदम घट्ट होते मस्त. हे बघा मंडळी, किती सुंदर झाली बासुंदी, मस्त एकदम.